श्रावणीने घातलेला गोंधळ पडणार तिला महागात, श्रावणीमुळे मोडणार Mokshaचं लग्न. शुभ श्रावणी ही मालिका हल्ली सुरू झालेली आहे, पण मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स भरपूर बघायला मिळत आहेत. एकीकडे श्रावणी आणि तिच्या आयुष्यातले संकट काही संपत नाही आहेत. रोज एक नवा गोंधळ तिच्या वाट्याला येतो आणि या सगळ्यातच पुन्हा एकदा श्रावणी एक नवा गोंधळ घालताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे Mokshaला बघण्यासाठी पाहुणे घरी येत असतात आणि त्यावेळी श्रावणीला गैरसमज होतो आणि तिला वाटतं की तिचं लग्न ठरतंय आणि तिला हे लग्न नको असतं, म्हणून ती एक प्लॅन सुचवते. ती घरातून बाल्कनीमधून पळून जाते आणि ती ठरवते की काही झालं तरी पाहुणे मंडळी घरी येण्याआधी त्यांना रस्त्यात गाठायला हवं आणि त्यांना घरी पोहोचू देता कामा नये. ती असंच करते. इकडे बघायला मिळतंय की शुभ घरात माहिती काढतो आणि त्याला कळतं की श्रावणीला नाही तर मोक्षा मॅडमला बघण्यासाठी पाहुणे येत आहेत. पण त्याला तेही कळतं की श्रावणी घरातून पळून गेलेली आहे स्वतःचं लग्न मोडण्यासाठी, पण लग्न तर Mokshaचं आहे, त्यामुळे त्याला सुद्धा खूप टेन्शन होतं. तो पोहोचतो श्रावणीला घरी परत घेऊन येण्यासाठी. इकडे बघायला मिळतं की श्रावणी त्या पाहुणे मंडळींपर्यंत पोहोचते, त्यांची गाडी अडवते आणि त्यांना जाऊन त्या मुलीबद्दल खूप वाईट साईड सांगते. तिला वाटतं की लग्न तिचंच आहे. ती त्यांना म्हणते की तुम्ही शिक्षण मंत्र्यांच्या घरी मुलगी बघण्यासाठी जात आहात का? पण ती मुलगी तुमच्या मुलासाठी अजिबात योग्य नाही आहे. ती मुलगी दिवसभर उन्हाळ मुलांसोबत फिरत असते आणि ती मुलगी एकदम हॉरर शो असल्यासारखी आहे, अजिबात तुमच्या मुलासाठी योग्य नाही. हे सगळं ऐकून ते पाहुणे मंडळी सुद्धा थोडे हैराण होतात, पण तोपर्यंत तिथे शुभ पोहोचतो आणि तो श्रावणीला घेऊन तिथून निघून जातो. पण पाहुणे मंडळी श्रावणीचा चेहरा बघतात आणि त्यानंतर ती मंडळी इथे शिक्षण मंत्र्यांच्या घरी मात्र पोहोचतात आणि त्यानंतर त्यांना ते सांगतात सुद्धा की अहो, तुमच्याबद्दल एक मुलगी खूप वाईट साईड बोलत होती, तुमच्या मुलीला नको नको ते बोलत होती. आणि तितक्यात तिथे श्रावणी सुद्धा पोहोचते आणि श्रावणीचा पाय अडखळतो आणि ती जमिनीवर कोसळते. त्यानंतर पाहुणे मंडळींचं लक्ष त्या मुलीवर जातं आणि त्यांना कळतं की हीच ती मुलगी आहे जिने Mokshaबद्दल काही वाईट साईड सांगितले आणि ते विश्वंभरला म्हणतात की हीच ती मुलगी आहे जिने आम्हाला ही सगळी माहिती दिली. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर Mokshaचं लग्न जुळणार की मोडणार आणि श्रावणीचं हे सत्य घरात आल्यावर विश्वंभर, अलकनंदा आणि Mokshaचं काय पुढचं पाऊल असणार. तर सध्या तरी श्रावणीचा गोंधळ आता तिला महागात पडणार का हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.